ढेबेवाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व ढेबेवाडीतील तथाकथित आका या दोघांनी संगनमत करून खोटा गुन्हा दाखल केल्याच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनिल काजारी यांनी आपले आंदोलन सुरू केले आहे. त्यांनी आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना तसेच पोलीस अधीक्षक समीर शेख यांनाही दिले आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनात आपली ही बाजू मांडली आहे. ते असं म्हणतात, प्रभारी अधिकारी यांनी पूर्वीचा राग मनात धरून माझ्याविरुद्ध खोटा गुन्हा दाखल केलेला आहे.
नमस्कार, माझे नाव बाबुराव काजारी. मी गेल्या 15 वर्ष झाले ढेबेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पोलीस मित्र म्हणून काम करत आहे.
मी कोणताही गुन्हा केलेला नाही.
परंतु अशाच विधानसभेच्या निकाला दिवशी आमच्या वाडीमध्ये दोन गटामध्ये हाणामारी व दगडफेक झाली.
पाटण तालुक्याची अवस्था बीडसारखी करू नये यासाठी मी उपोषणाला बसलो आहे.
याची कल्पना मी ढेबेवाडीचे सहाय्यक फौजदार माननीय दायगडे साहेब व कुंभार हवालदार यांना कळवले असता त्यांनी माझ्या विरुद्ध आकाच्या सांगण्यावरून खोटा गुन्हा दाखल केला.
यावेळी आमरण उपोषणाला बसलेल्या अनिल काजारी यांनी प्रसारमाध्यमांना याबाबतीमध्ये अधिकचा खुलासा केला. ते म्हणतात, मी पोलीस मित्र असून माझ्यासमोर कोणताही गुन्हा घडत असेल व त्याची माहिती मी सदरच्या पोलीस स्टेशनला देत असेल आणि विधानसभेच्या निकालादिवशी माझ्या गावात काही लोकांनी एका वाडीतील घरावर दगडफेक केल्याचे मला दिसले.
आका म्हणजे जसे बीडमध्ये वाल्मिक कराड झाले,
मी पोलीस मित्र या नात्याने संबंधित पोलीस स्टेशनच्या साहेबांना फोन करून लवकरात लवकर गावात येण्यास सांगितले. झालेला प्रकार त्यांच्या कानावर घातला. मी माझे कर्तव्य पार पाडले. परंतु त्या प्रकारामध्ये समोरच्या व्यक्तीला सांगून माझ्या नावाचा उल्लेख या प्रकरणामध्ये घ्यायला सांगितला व मला या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला गेला.
आमच्या ढेबेवाडी विभागामध्ये विलास गोडांबे म्हणून असे सत्ताधारी पक्षाचे एक आका तयार झाले.
हे केवळ सुडापोटी झालं आहे असं माझं ठाम मत आहे. परंतु जर पोलीस मित्र होणे गुन्हा असेल तर असे किती गुन्हे माझ्यावर संबंधित अधिकारी दाखल करणार आहेत.
सेटलमेंट करणे, हप्ता घेणे, लाकूड व्यवसायामध्ये लाखो रुपयाचा अफरातफर करणे, संगनमत वन विभागाला हाताशी धरून देणे.
परंतु आता मला या प्रकरणात संबंधित अधिकारी व ढेबेवाडी विभागाचा आका यांच्यावर कारवाई होणे अपेक्षित आहे.
आणि आता जनतेमध्ये त्यांनी एक मेसेज बसला की ढेबेवाडी पोलीस स्टेशन मी स्वतः हाताने चालवतो.
ती जर झाली नाही किंवा माझ्या जीवाचं काही बरं वाईट झाल्यास त्याला संबंधित पोलीस अधिकारी व तथाकथित ढेबेवाडी विभागाचा आका हेच संपूर्णपणे जबाबदार असतील.
तिथं माझ्यासमोर होते जनतेला न्याय मागायचं कोणाकडे? वारंवार मी विनंती केली की साहेब, या प्रकरणाची आपण दखल घ्या. पण आज तागायत 2 दिवस झाले मी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे.
त्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी याबाबतीमध्ये गांभीर्याने विचार करावा, अन्यथा संविधानाची, कायद्याची पायमल्ली करून ही संबंधित लोक एका निरपराध नागरिकाचा बळी घेतील आणि प्रशासन मात्र मूग गिळून गप्प बसेल, न्याय मात्र मिळणार नाही.
SPच्या आदेश किंवा SP साहेब या ठिकाणी कोणीच आलेले नाही. अशा भ्रष्ट लोकांच्यावर किंवा अशा आकावर योग्य त्या प्रकारे कारवाई. नमस्कार, माझं नाव अनिल बाबुराव काजारी. मी गेल्या 15 वर्ष झाले ढेबेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पोलीस मित्र म्हणून काम करत आहे. परंतु अशाच विधानसभेच्या निकाला दिवशी आमच्या वाडीमध्ये दोन गटामध्ये हाणामारी व दगडफेक झाली. याची कल्पना मी ढेबेवाडीचे सहाय्यक फौजदार माननीय दायगडे साहेब व कुंभार हवालदार यांना कळवले असता त्यांनी माझ्या विरुद्ध आकाच्या सांगण्यावरून खोटा गुन्हा दाखल केला. आका म्हणजे जसे बीडमध्ये वाल्मिक कराड झाले तसे आमच्या ढेबेवाडी विभागामध्ये विलास गोडांबे म्हणून असे सत्ताधारी पक्षाचे एक आका तयार झाले. सेटलमेंट करणे, हप्ता घेणे, लाकूड व्यवसायामध्ये लाखो रुपयाचा अफरातफर करणे, संगनमताने वन विभागाला हाताशी धरून देणे. आणि आता जनतेमध्ये त्यांनी एक मेसेज बसवला आहे की ढेबेवाडी पोलीस स्टेशन मी स्वतः हाताने चालवतो.
तिथं माझं सर्व वर्चस्व आहे. जनतेने न्याय मागायचं आहे कोणाकडे? वारंवार SPंना मी विनंती केली की साहेब, या प्रकरणाची आपण दखल घ्या, पण आज तागायत 2 दिवस झाले मी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो असून SPचे अधिकारी किंवा SP साहेब या ठिकाणी कोणीसुद्धा आले नाही. अशा भ्रष्ट लोकांच्यावरती व अशा आकावरती योग्य त्या प्रकारे कारवाई व्हावी ही मी आपणास विनंती करतो, अन्यथा मी माझ्या उपोषणावरती ठाम आहे. विधानसभेच्या निकालामध्ये माझे दोन्ही गटाच्या भांडणामध्ये मला पोलीस स्टेशनला बोलवून घेतले. बोलवून घेतल्यानंतर त्यांचा विषय चाललेला होता की मिटवा मिटवा, पण तो मिटले नसताना मी 2:45च्या दरम्यान घरी गेलो. घरी गेलो असता माझं नाव त्याच्यामध्ये त्यांनी नंतर टाकल्यानंतर मला सकाळी माहीत पडले आणि त्या ठिकाणी आका असल्यानंतर आकांनी साहेबांना समोरच्या फोन करून सांगितलं की ह्याचे सुद्धा नाव त्या प्रकरणामध्ये टाका. जर माझी खात्री पटत नसेल तर SP साहेबांनी त्यांचा CDR call record त्यांचे संभाषण तपासून घ्यावे. जर मी दोषी असेल तर मला कोणतीसुद्धा शिक्षा देण्यास यावी, मी त्यास सहमत आहे.
उपोषणाचा कितवा दिवस आहे आज?
आजचा उपोषणाचा माझा दुसरा दिवस आहे. तरीसुद्धा पोलीस स्टेशनकडून वा प्रतिनिधी कोणीसुद्धा मला माझ्या अजून आज तक आलेलं नाही.
पुढची दिशा काय?
जर मला पोलीस स्टेशनकडनं व SP साहेबांच्याकडे योग्य ते न्याय नाही मिळालं, गुरुवारी सूर्य उगवताच माझ्या शरीराचा एक एक पार्ट मी SPंना, कलेक्टर साहेबांना, ॲडिशनल SPंना, प्रत्येक विभागातील उपविभागीय अधिकाऱ्यांना सर्वांना मी माझ्या शरीराचा एक एक पार्ट पाठवणार.